बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या प्रणालीमुळे Maharashtra सह गोव्यात आज आणि उद्या म्हणजेच 12 जानेवारी आणि 13 जानेवारीच्या दरम्यान पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आता कोणकोणत्या 9 जिल्ह्यांमध्ये पाऊस आपली हजेरी लावणार आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही जर Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेड या भागात ढगाळ वातावरणासह अधूनमधून पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. मुंबईतही तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः रायगड, पनवेल, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली परिसरात पावसाची शक्यता तुलनेनं अधिक आहे. मुंबई शहरात पावसाची शक्यता कमी असली तरी एखादी हलकी सर नाकारता येत नाही असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. गेल्या 2 महिन्यांपासून कोल्हापुरात थंडीचा कडाका जाणवत आहे. मात्र ऐन थंडीत रविवारी कमालीचा वातावरणीय बदल पाहायला मिळालं. शहराच्या काही भागात तसंच कागल तालुक्यातील वंदूर इथं पावसाचा हलका शिडकाव झाला. दरम्यान किमान तापमान 15 अंशावरती होतं. परिणामी थंडीचा कडाका देखील कायम होता. सोमवारी म्हणजेच आज ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी पाहायला मिळू शकतात.